अलमासनगर येथील रास्त धान्य दुकान बडनेरा जुनी वस्ती येथील बारीपुरा येथे देण्यात यावे अशी मागणी शहर भाजपा महिला मोर्चा अमरावती यांनी केली आहे. मंगळवारी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. बडनेरा येथील गृहलक्ष्मी महिला बचत गट हे सरकारी स्वस्त धान्याचे दुकान जुनी वस्ती अलमासनगर येथे सुरू आहे. त्यामध्ये हिंदू राशनधारक जास्त प्रमाणात आहेत व मुस्लिम राशनधारक कमी आहेत, परंतु ते दुकान जुना बायपास अलमासनगर येथे स्थलांतरित करण्यात आले आहे. त्यामुळे जास्त राशनधारकांना धान्य घेण्याकरिता बायपास ओलांडून जावे लागते. त्यामध्ये वृद्ध, अपंग, वरिष्ठ नागरिक असून त्यांना स्वस्त धान्य दुकानापर्यंत जाण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सदर स्वस्त धान्य दुकान जुनी वस्तीच्या मधोमध बारीपुरा येथील देण्यात यावे अशी मागणीही भाजपा महिला मोर्चाने केली आहे. दोन्हीकडील राशनधारकांना त्रास होणार नाही याची काळजी घेऊन कार्यवाही करावी, अन्यथा आंदोलनात्मक पवित्रा घेण्यात येईल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
राशनचे दुकानं आहेत, त्यापैकी एक राशनचं दुकान हे जुन्या वस्ती अलमासनगरमधून चमननगरमध्ये हलवण्यात आले आहे, जेव्हा की त्या दुकानावर पाचशेपेक्षा जास्त हिंदूंचे कार्ड आहे आणि चमननगरमधल्या लोकांचे पन्नास ते शंभर लोकांचे कार्ड आहे. असं असतानाही ते चमननगरमध्ये हलवण्यात आलं आहे आणि त्याच्यामुळे इकडच्या ज्या महिला तिकडे राशन आणायला जातात त्यांचे ॲक्सिडेंट सुद्धा झाल्या, काही म्हाताऱ्या महिला पडल्या, त्यामुळे अनेक महिला राशन आणायला चालल्या नाही आहे. आमचा असा आरोप आहे की या शासनाच्या काळात विनाकारण नेहमीप्रमाणे अल्पसंख्याकांचेच लाड केल्या जात आहे. जेव्हा हिंदूंचे एवढे जास्त कार्ड एका बाजूला असताना त्या बाजूचं दुकान हलवून ते चमननगरमध्ये नेण्याची काही आवश्यकता नव्हती. ते भाड्याचंच दुकान आहे. इकडे त्यांना जर का भाड्याचं दुकान मिळत नसेल तर आम्ही भाड्याचं दुकानही द्यायला तयार आहोत, त्याच किमतीत द्यायला तयार आहोत, परंतु इकडच्या लोकांच्या सुविधेसाठी ते दुकान जुन्या वस्ती अलमासनगर किंवा बारीपुऱ्यातच असलं पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आहे.
Vidarbha news bureau, Amravati.